हाय, कशा आहात सगळेजण? मस्त मजेत ना? वाजलेले होते सकाळचे 10, 10:30. तुम्ही म्हणाल एवढ्या वेळाने का चहा घेतेस? तर खरं सांगते, आजचा माझा मॉर्निंगचा जो चहा असतो तो व्यवस्थित झाला नव्हता अजिबात. त्याच्यामुळे मला परत चहा पिण्याची इच्छा झाली, म्हणून मी परत एकदा स्वतःसाठी काय म्हणतात एक कप चहा केला होता. त्यानंतर चहा इकडे ठेवला एकीकडे आणि एकीकडे माझं भाजी चिरायचं काम चालू होतं. ताकवाची भाजी आहे जी रात्री मी खुडून ठेवली नाही, विसरले कोणत्या तरी कामात, खूप उशीर झाला म्हणून म्हणलं राहू दे आता तशीच ठेवते. पण सकाळी मला त्याची खूप गडबड झाली. हे जर मी चिरून ठेवलं, काय म्हणतात, खुडून आणि चिरून जर ठेवलं असतं तर मला सकाळी ती पटकन करता आली असती. तोच मग काय म्हणतात तिथं मेन घोळ झाला होता. म्हणून सकाळी चहा एकीकडे ठेवला आणि भाजी एकीकडे. आज स्वयंपाकाला पण मला थोडा लेटच झाला होता, कारण काय म्हणतात आंघोळच वेळेत उशिराने झाली, त्याच्यामुळे स्वयंपाकाला सुद्धा उशीर झाला. अशी सवयच नाही आहे मला की स्वयंपाकाच्या म्हणजे आंघोळीच्या आधी स्वयंपाक बनवायचं. काय असेल ते आंघोळीनंतर, आंघोळीच्या आधी मी काहीच करू शकत नाही. ताकवाची भाजी तुम्ही कशी करता किंवा तुमच्याकडे कशा पद्धतीने करतात मला कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की सांगा. कारण आमच्याकडं सांगली कोल्हापूर साईडला ह्याचा पातळ गरगट्टा बनवला जातो, पातळ भाजी बनवली जाते. शेंगदाण्याचं कूट, लसूण आणि जिरं ह्या टाईपमध्ये बनवली जाते ही भाजी. तुमच्याकडे कशी बनवली जाते ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मला. तर मी ह्याची रेसिपी तुम्हाला पुढे टाकलेलीच आहे, मी कशी भाजी करते ती तुम्ही पण मला नक्की सांगा. हे ग आदरेश बाबूने आज सकाळ सकाळी ना, आदरेश बाबू पण थोडा लवकरच उठला होता. ॲक्च्युअलमध्ये त्याचं टायमिंग आहे 10चं, तर तो उठला होता 9, 9:30 वाजता तो उठून बसला होता, अर्धा तास लवकर. लागले बाळ, बाळाला आमच्या आंघोळ नको झाले म्हणून रडू आले बाळाला एवढं. ठीक नाही, आंघोळ नको, आंघोळ नको आहे ना म्हणून रडू आले एवढं. आदरेश बाबूला ना आंघोळ नको झाले सकाळ सकाळी. आज आंघोळीचं आम्हाला लई दुःख येतंय, तरी पण आम्ही आंघोळ करणार आहे खरं आता, आहे की नाही? चला छान छान आंघोळ करूया मस्त मस्त. सगळ्यांना हाय करा. हाय हाय कसं करायचं? हाय, गुड मॉर्निंग. आम्ही आज मॉर्निंगचा व्लॉग शूट करत आहोत ना, म्हणून गुड मॉर्निंग. चला आंघोळ घालूया आदरेश बाबूला छान छान. अजून बाबू मला पी दे ग, ए मला पी दे की ग तू. हा आदरेश बाबूला तेल लावून मालिश करायची आता. आता पहिल्यासारखं आदरेश बाबू पायावरती बसत नाही नाही, त्यामुळे उभं राहून मालिश करायची आता आपण. पप्पांनी ना, आदरेशच्या पप्पांनी त्याला रोज ब्युटी सीधा तेल, सॉरी हे आमचं तेल आलेलं आहे, त्याच्यासाठी वेगळं तेल आणलं त्याच्या पप्पांनी. हा बघा हे बेबी मसाज ऑइल. आणि ना आदरेशला इतका काय म्हणतात छान बेनिफिट्स भेटलेला आहे त्याला, लय छान रिझल्ट आला आहे आदरेशला. आदरेशला पहिला लोशन सकाळ संध्याकाळ त्याला 2 टाइम लोशन लावायला लागायचं, पण आता एक टाइम सुद्धा मी त्याला लोशन लावत नाही, इतका छान त्याचा रिझल्ट आलेला आहे. तेल आणि हे उटणं आहे, हे दोन्ही अद्रेच्या पप्पांनी त्याच्यासाठी घेऊन आले होते. साबण सध्या त्याला यूज करत नाही, मी बंद केलेला आहे साबण, कारण साबण कोणताही साबण असू दे किंवा मग हे असू दे, बॉडी वॉश असू दे, त्याला अजिबात दोन्हीही सूट होईना झालेला आहे, म्हणून ते बंद केलेलं आहे. सध्या उटणं लावूया म्हणले त्याला. आणि ते बघू शकता किती छान छान पोरगं मालिश करून घेते. ह्या तेलाने त्याचं अंग एकदम सॉफ्ट सॉफ्ट होत आहे, एकदम सॉफ्ट होत आहे. द्या तो हात द्या. माऊ कुठं आले दाखव, माऊ कुठं आले दाखव, माऊ माऊ कुठे आहे? माऊ माऊ दाखव की कुठं आले माऊ वरती. तुला लावायचंय? हा, आता आमच्या अंगात आलं तर आम्हालाच द्या लावायला. जरा केसाला नाही लावायचंय ते. हा लावा लावा लावा, तोंडाला लावा. हा हा, बाळ दिसते तिथं आरशात, बाळ दिसते तिथं आरशात. आदर्श दे मला, दे जरा मी घेते, मला दे जरा मी घेते. हाय ग, हातातनं काढून घ्यायचं नाही असं काय. कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहेत दुपारचे 12, 12:15 झालेले आहे. सगळे कामं आवरायला एवढा वेळ लागला. नंतर हालत बघू शकता काय होते सगळे कामं आवरेपर्यंत. तुमची हालत अशी होते का सांगा सगळी कामं आवरेपर्यंत. आदर्श बाबू गेलेला आहे बाबांच्यावर फिरायला. त्याचा आज लवकर आवरला होता, नाहीतर मी त्याचा अजिबात लवकर आवरत नाही. माझे जेव्हा सगळी कामं होतात तेव्हा मी त्याला आंघोळ वगैरे घालते, कारण त्याच्या आंघोळीला जरा वेळ लागतो. तेल लावा, उटणं लावा, सगळं लय काय काय प्रोसेस असते त्याची. त्यामुळे मी त्याला निवांत आंघोळ घालते, कारण म्हणजे सगळं निवांत त्याचं करता येईल, आवरता येईल. पण आज त्याचं पहिल्यांदा आवरून घेतलं म्हणून मला जरा दुसरीकडे वेळ झाला. असं झालं. आज सकाळपासून काय म्हणतात, मूड एकदम फ्रेश होता. मला आज उठल्या उठल्या असं फ्रेश वाटत नव्हतं का कुणास ठाऊक, म्हणजे आज मला आळस आल्यासारखं झालं होतं. कोणतंही काम करण्याची आज इच्छा अशी मनापासून होत नव्हती. जस्ट करायचं म्हणून करायचं असंच माझं चाललं होतं. त्यात सकाळचा मॉर्निंगचा जो आपला टी असतो, चहा असतो, तो सुद्धा मला व्यवस्थित घ्यायला भेटला नव्हता. कारण झालं असं की आदिराजचे पप्पा माझ्या आधी आंघोळीला गेले, मग मला वेळ झाला आंघोळीसाठी. आणि त्यांनी काय केले, तू जायच्या आधी म्हणत मला जरा चहा वगैरे बनवून दे आंघोळीला, मी जाऊन येतो तोपर्यंत चहा वगैरे बनवून दे आणि मला ब्रेड आणि बटर खायचं आहे म्हणत. बरं म्हणलं ठीक आहे. ते त्यांना करून देऊपर्यंत मला वाजले 9, 9:15 झाले होते. मग ते आंघोळीच आले, त्यांचा चहा वगैरे त्यांनी घेतलीत आणि मी आंघोळीला गेले तोपर्यंत काय म्हणतात त्यांनी सगळं रेडी होते कामाला जाण्यासाठी, आवरून सगळं बसले होते. जातो आता मी कामाला, बाकी तर मी काय तर करा तिकडं, मी जातो कामाला, असं झालं. त्यामुळे मग आदरेजला घेऊन सकाळचा मॉर्निंगचा चहासुद्धा मला व्यवस्थित घेता आला नाही, कारण घरात कोणच नव्हतं. मग पलीकडे त्याला बाबांच्याकडे दिलं मी आणि परत अनेकदा चहा करून व्यवस्थित चहा जरा पिले तेव्हा जरा असं मला बरं वाटलं. कारण रिलॅक्समध्ये जरा निवांत चहा पिला तर बरं वाटते. कारण चहा पिण्याचा जो एक वेळ असतो तोच आपला स्वतःसाठी असतो असं मला वाटतं. तो एक वेळ जो आहे चहा पिण्याचा तो आपण आपल्यासाठी काढलेला असतो. तेवढं चहा पितानाच माणूस म्हणजे एक बाई म्हणाल तरी निवांत असते, नाहीतर मग 100 कामं असतातच. मला खरं सांगते, असं इकडे चहा प्यायचं आणि इकडे काम करायचं अजिबात आवडत नाही. कारण तो एक वेळ असतो तो आपण आपल्यासाठी काढलेला असतो. त्यामुळे इकडे चहा प्यायचं, इकडे दुसरं काहीतरी काम करायचं असं नाही. तुम्ही दुसरं कोणतंही काम करा, इकडं भाजी घाला, इकडं चपात्या करा, अशी कामं तुम्ही करू शकता. पण चहाचा जो वेळ असतो तो मी असं करत नाही पर्सनली तरी. कारण मी एक 10-15 मिनटं स्वतःच सकाळी तरी काय म्हणतात, सकाळी सकाळी 10-15 मिनटं तरी एक स्वतःसाठी द्यायला हवे आपण. कारण चहा पिणं म्हणजे थोडंसं सकाळी उठल्या उठल्या थोडं रिलॅक्स होणं आणि मग आपली पुढची कामं करणं. असं चला, आंघोळीचा प्रॉब्लेम हे होतं की सगळ्यांना कामाला जायचं असतं, त्यामुळे सकाळी सगळ्यात शेवट आंघोळ ही मला भेटते. त्यामुळं उशीर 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 सगळीकडे आम्हाला उशीर होतो. लवकर उठून जरी करायचं म्हणलं तरी रात्रीची आमची झोप कितीला होते, आम्ही झोपतो 1ला. त्यामुळे मला खरं सांगते लिटरली मला सकाळी 6 वाजता उठायचं होत नाही. म्हणजे डोळे जर मी उठले तर माझे डोळे असे एकदम चरचर चरचर करतात. त्यामुळे मी अजिबात लवकर उठत नाही. मी खरंच सांगते, 6 वाजता जर उठलं तर माझं काहीच खरं नाही. कारण आमची झोपच 1-1:30 वाजता होते. आदरी बाबू बरोबर 1-1:30 वाजता झोपतो. त्याला खूप लवकर झोपवण्याचा प्रयत्न केला तरी तो लवकर उठून बसतो. मग त्याला जरी आम्ही लवकर झोपवलं 11:30-12 वाजता तर तो कितीला 7-7:30 वाजताच उठून बसतो पहाटचं. आणि तो लवकर उठून बसला की आमचे सगळे कामाचे बट्ट्या बोळत, मग सगळ्यांच्या पाठीमागे लाग किरकिर रडारड अशी चालू असते. मग ते असं कधी कधी असं वाटतं की तो उशिरानं झोपून उशिरानं उठतो ना तेच बरं असतं. कारण त्याचे पप्पा पण मग त्यांच्या पप्पाला पण मग व्यवस्थित अशी झोप भेटत नाही त्यांना पण. सकाळचं त्यांना पण जिमला वगैरे जायचं असतं, मग उठायला होत नाही. त्यामुळे ते म्हणतात बरोबर आहे त्याचा टाईम, बाई तू झोपू दे, लवकर झोपवलं की मला ओरडतं, मग तू कशाला त्याला एवढं लवकर झोपवलं, तू उठून बसतोय मग लवकर, काहीच आवरू देत नाही, मग चला बाहेर, असं चालू असतं सकाळ सकाळी.
त्यामुळे काय म्हणतात, सकाळी आम्हाला लवकर उठायला होत नाही. त्यामुळे सगळ्यात लास्टचा नंबर असतो तो आंघोळीचा, जो माझा आणि आधिराजचा असतो. बाकी सगळ्यांच्या आंघोळ्या पटापट होतात आणि एवढं सगळ्यांचं आवरूपर्यंत वाजता सकाळचे 10, 10:30. तिथनं पुढं मग आमचं दुसरं काम, रुटीन, दुसरा सेशन जो असतो तो सुरू आमचा होतो. असं चला, असं असतं आमचं मॉर्निंगचं रुटीन. सकाळचं सगळं आवरूपर्यंत 12, 12:30 वाजतात मला. असं व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तो स्वामी मला तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करू दे, ही स्वामीचरणी आजची प्रार्थना असेल. तोपर्यंत बाय बाय.